काय आहे बरं हे? मस्त असं मलाईदार दिसतंय. आ हा हा, हे बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघा, मस्त तर दिसतंय. चला पाहूया तरी काय आहे हे. इथं अगोदर आपण सगळ्यात अगोदर प्रीमिक्स बनवून घ्यायचं आहे. तर हो, मी इथं तुमच्यासाठी मस्त असं खिरीचं प्रीमिक्स बनवून त्यानंतर त्याची खीर बनवणार आहे. तर इथे घेतलेला आहे बासमती तुकडा राईस. हा मी थोडासा ओलसर कपड्याने पुसून घेतलेला आहे. याला धुवून वाळवून घेतलं तरी काहीच हरकत नाही. काजू आणि बदाम आणि थोडीशी वेलची. तर आपण इन्स्टंट इथं बनवतोय प्रीमिक्स विथ खीर. तर इथं आपण अगोदर प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे. तर हे सगळं घेतलेलं जे साहित्य आहे यामध्ये घालायची थोडीशी साखर. इथं मी 2 चमचे साखर घालते, मोठी जाडी साखर आहे ती घालायची आहे या प्रीमिक्समध्ये. आणि आता हे साहित्य जे आहे ते आपण घेतलेलं ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे घेतलेलं साहित्य जे आहे तर मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटते आहे. तर मंडळी, आपण कुठलाही पदार्थ करत असताना प्रत्येकाचा हा अनुभव वेगवेगळा असतो. तर हा पदार्थ करत असताना मला याचं प्रेमिक्स कसं बनवून ठेवायचं हे सुचलं, तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण मलाही माहिती नव्हतं की या पद्धतीनं सुद्धा आपण प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. साधारण 8 ते 10 दिवस हे प्रीमिक्स राहू शकतं. तर इथं मी प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. तर हो, जगातील सगळ्यात सोपी ही आपली खिरीची रेसिपी आहे तांदूळ. आता हा मी आज ना तुमच्यासोबत तांदळाचं प्रीमिक्स दाखवलेलं आहे. प्रीमिक्स तर खिरीचे भरपूर प्रकारचे असतात. आज मी तुमच्यासोबत तांदळाचं प्रीमिक्स दाखवले, तर तांदळाचीच खीर तुम्हाला त्या प्रीमिक्सपासून बनवून दाखवणार आहे. इथं मी जे प्रीमिक्स बनवलं आहे तेवढ्या प्रीमिक्समध्ये 4 जणांसाठी आरामात खीर बनते. तर प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर इकडे आपण कढई घेतली, त्यामध्ये ओतलं थोडंसं पाणी. पाणी का ओतलं आपण त्यामध्ये, तर आपण जो दुधाचा पदार्थ बनवतोय ते पदार्थ जास्त चिटकू नये म्हणून इथं आपण याला पाणी ओतलं. आणि आता इथं घेतलं अर्धा ते पाऊण लिटर दूध. आता इथं माझ्याकडं ना शिल्लक राहिलेलं अर्धा ते पाऊण लिटर दूध होतं, यामध्ये मलाईसुद्धा आहे. तर ही कढई जी आहे ते आपण या कढईमध्ये ओतलं आणि कढई जी आहे ती गॅसवरती ठेवली, बघू शकता तुम्ही. तर या दुधाला ना एक उकळी काढून घ्यायची आहे मस्त अशी. तर आता गॅसची फ्लेम फुल करायची आणि मस्त अशी या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. आता याला सतत हलवत राहायचं आहे. आता आपण दुधाचा पदार्थ बनवतोय ना, तर दुधाच्या पदार्थाला ना सतत हलवत राहिलं पाहिजे. तर इकडे बघू शकता, हलवत हलवत ढवळत ढवळत याला याची एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त अशी खीर तयार होते. मंडळी, अचानक पाहुणे घरी आल्यावर काय करावं सुचत नाही. अगदीच सणावाराचे दिवस आलेले आहेत, फटाफट गोडाचं रोज रोज काय वेगळं करायचं समजत नाही. अशा वेळेस तुम्ही या पद्धतीचं प्रीमिक्स तयार करून ठेवून नंतर लगेच खीर बनवली तरी काहीच हरकत नाही. प्रीमिक्ससुद्धा फ्रीजमध्ये भरपूर दिवस राहतं. तर हे प्रीमिक्स नक्की ट्राय करा आणि याचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इकडं आपलं दूध उकळलेलं आहे, याला बाजूनं जी साई सुटलेली आहे ती हलवून घ्यायची आहे. बघू शकता मस्त असं खळखळ असं इथं दूध उकळलेलं आहे. आता आपण जे बनवून घेतलेलं प्रीमिक्स आहे तर ते प्रीमिक्स आपण या सगळ्या दुधामध्ये ओतायचं आहे. तर मंडळी, आपण जर जास्त प्रमाणामध्ये तांदूळ घेतले तर आपली खीर जी आहे तर जास्त घट्ट होईल. त्यामुळे इथं मी 4 माणसाच्या अंदाजानेच प्रीमिक्स बनवलेलं आहे. 4 माणसासाठी आरामात इथं खीर तयार होते एवढ्या प्रीमिक्समध्ये. तयार करून घेतलेलं प्रीमिक्स जे आहे ते आपण या दुधामध्ये ओतलं. आता सतत हलवत राहायचं आहे या खिरीला, कारण या प्रीमिक्सच्या ना गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्या दुधामध्ये. जोपर्यंत आपलं जे तांदूळ घातलेले आहेत ते व्यवस्थित अशी खीर शिजत नाही, त्याला हलकासा दाटसरपणा येत नाही, तोपर्यंत अधूनमधून याला सतत हलवत राहायचं आहे. तेवढी काळजी मात्र खीर करताना घ्यावीच लागते. पण नंतर खीर तयार झाल्यानंतर अगदी टेस्टी आणि मस्त अशी ही खीर तयार होते. सगळ्यांच्या आवडीची, माझी तर खूप आवडती खीर आहे, मला तर प्रचंड आवडते ही खीर. तर इथे आपले सगळ्यांच्या आवडीची आणि फटाफट तयार होणारी, इथं आपण झटकीपट तयार होणारी तांदळाची खीर बनवतोय. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सतत हलवत राहायचं आहे याला. प्रीमिक्स टाकल्यानंतर आपण एक 5 मिनटं याला व्यवस्थित असं हलवून घेतलं, म्हणजे यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या आणि नंतर यामध्ये घातली चवीनुसार साखर. साखरेचं काही प्रमाण नाही, तुम्हाला जितकं गोड आवडतं तितकीच यामध्ये साखर घालायची आहे. इथं मी चवीनुसार अर्धी वाटी साखर घातलेली आहे, तितकी साखर मला पुरेशी होती एवढ्या दुधासाठी. तर बघा सतत हलवत राहायचं आहे या खिरीला. हळूहळू ना आपलं प्रीमिक्स सगळ्या दुधामध्ये मिक्स झालेलं आहे आणि ते शिजून ना हलकासा याला दाटसरपणा येऊ लागलेला आहे. बघू शकता. आणखीन सुद्धा भरपूर इन्स्टंट खिरीचे प्रकार आहेत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार, पण त्या अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब तर करावं लागेल. नवीन नवीन रेसिपी पाहायची असतील तर चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, त्यामुळे चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओला लाईक करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. इथे बघा हळूहळू आपली खीर तयार होऊ लागलेली आहे. अगदी घट्टपणा आलेला आहे आपल्या खिरीला. अगदी 5 मिनिटांमध्ये इथे आपली खीर तयार होणार आहे. वरून जर तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील तर नक्कीच घालू शकता, पण मी काय केलं, ड्रायफ्रूट्स आणि आपले तांदूळ याची मस्त अशी पेस्ट केली आणि याचं पूर्णपणे प्रीमिक्स तयार केलेलं आहे. तर इकडे बघा आपली खीर ना दाटसर झालेली आहे. तर थोडीशी दाटसर झाली ना लगेच गॅस बंद करायचा, पण आणखी थोडा वेळ हिला बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. बघा जास्त घट्ट आवडत नसेल खीर तर मीडियम कन्सिस्टन्सी झाली की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे आपली तांदळाची खीर जी आहे ना थंड झाली ना तर आणखीन घट्टपणा याला येत जातो. तर इकडे बघू शकता तर मस्त अशी इथं खीर तयार झालेली आहे. 1-2 मिनिटं याला पूर्ण लो गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे आणि इथं आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केला आणि याला थंड करून घ्यायचं खिरीला. खीर आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्हाला थंड झाल्यावरती खीर कशी होते ते दाखवते बघा.
आता एका भांड्यामध्ये या खिरीला सर्व करूया आपण, म्हणजेच काढून घेऊया. आहा, मस्त सुरेख मस्त अशी दाटसर आपली फटाफट तर खीर तयार झालेली आहे. असं कोणी नसेल ज्याला तांदळाची खीर आवडत नाही. क्वचित जणाला जास्त गोड आवडत नाही असेच लोक खात नसतील, नाहीतर बऱ्यापैकी सगळ्यांनाच तांदळाची खीर आवडते. पण खीर बनवण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. मी ज्या पद्धतीने खीर बनवते ना घरामध्ये, पाहुणे येऊ दे किंवा आपल्याला असं कधीतरी उपवास सोडायचा आहे, त्यामध्ये पटकन गोडाचं काहीतरी करायचे, अशा वेळेस या पद्धतीनं मी खीर बनवते. तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मंडळी, कुठलाही पदार्थ शिकताना आपल्याला आज बनवला आणि लगेच आज पाहिला आणि उद्या बनवला असं लगेच होत नाही. त्यासाठी भरपूर असा अनुभव घ्यावा लागतो. त्यामुळे इथं भरपूर वेळा ट्राय केल्यानंतरच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत असते. तर माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इकडे आपण खीर एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि यावरती टाकूया थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. गुलाबाच्या पाकळ्या नसतील तर थोडेसे ड्रायफ्रूट्स किंवा पिस्त्याचे काप टाकले तर काहीच हरकत नाही. तर तयार झाली आपली मलाईदार खीर विथ प्रीमिक्स. तर हे जे प्रीमिक्स मी तुम्हाला दाखवलेलं आहे तसंच प्रीमिक्स तुम्ही जर घरामध्ये बनवून ठेवलं ना आणि अचानक तुम्हाला आठवते की काहीतरी गोडाचं खायचं आहे किंवा उपवास सोडताना गोडधोड काहीच नाही आहे, पाहुणे रावळे घरी आलेत, अशा वेळेस तुम्हाला हे प्रीमिक्स नक्कीच उपयोगाला येणार आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.